दहावी आणि बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्या यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासन अतिकडक पावले उचलणार असून परीक्षेदरम्यान केंद्रांवर कॉपी प्रकार आढळून आल्यास त्या शाळेवर थेट फौजदारी कारवाई करण्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. माझ्यासोबत सीओ जिल्हा परिषद मनीषा वाडे मॅम आणि श्री सरदेशपांडे साहेब SP Solapur पण आहेत. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की 1 मार्च पासून 26 मार्चपर्यंत दहावीच्या परीक्षा आहे, दहावी बोर्डच्या परीक्षा आहे आणि तसेच 21 फरवरी म्हणजे उद्यापासून 19 मार्चपर्यंत 12वी बोर्डच्या परीक्षा आहे. शासनचा असा आदेश आहे, त्यांनी शासन निर्णय पण याबद्दल काढला आहे की हे जे पूर्ण परीक्षा आहे ते कॉपीमुक्त वातावरणमध्ये झाला पाहिजे. त्यासाठी मी, SP साहेब, CO मॅडमनी बरीच तयारी केली आहे. आमची 14 फरवरीला आमची एक संयुक्त बैठक झाली होती. त्यामध्ये जिल्हा परिषदचे सगळे HODs, आमचे महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा, ते सगळे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आम्ही बैठक घेतली होती. तसेच 17 फरवरीला सर्व प्रांत तहसीलदार, SDPOs आणि PSच्या सोबत आम्ही एक VC घेतली होती. त्यामध्ये आम्ही त्यांना सर्व आदेश दिले होते की हा जो पूर्ण परीक्षा आहे तो कसा आम्हाला कसा कॉपीमुक्त वातावरणामध्ये कसा आम्हाला राबवायचे आहे. त्याप्रमाणे यावेळी कुठल्याही प्रकारच्या चिटिंग किंवा अप्रिय घटना नाही झाली पाहिजे.
मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. जिल्हा परिषद प्रशासकीय कारवाई करेल आणि पोलीस प्रशासन फौजदारी कारवाई करेल, असेही आशीर्वाद यांनी सांगितले. इयत्ता 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्यानंतर 10वीची परीक्षा 1 मार्चपासून सुरू होणार आहे. 10वीसाठी एकूण 182 केंद्रांमधून 65,749 विद्यार्थी आणि 12वीसाठी एकूण 118 केंद्रांमधून 55,541 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. जिल्हा स्तरावर एकूण 18 भरारी पथके नेमण्यात आलेली आहेत. तालुका स्तरावर तहसीलदार, गटविकास अधिकारी यांचे अधीनस्थ स्वतंत्र भरारी पथकांचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक योजना, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक 2, प्राचार्य डाएट, प्रशासन अधिकारी मनपा सोलापूर यांचे अधीनस्थ स्वतंत्र भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत.